आय लन इंग्लश आय लोड यूल वी लर्न इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन सिक्स्टी एट पाठ अडुसष्ट रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा नमस्कार मी सुनीता घोरपडे सध्या माझ्या भाचीच्या लग्नाची अगदी जोरदार तयारी चालू आहे आज ती माझ्याच घरी मेंदी काढायला येणार आहे सुनीता मावशी आले वेर इज स्वाती ताई आणि बाकी सगळे अगं येतील इतक्यात चल आपण जरा तयारी करूया सुनीता मावशी What is this? Mendi. What? This is Mendi for putting on the bride's hands. Sharad Dada, will you put Mendi? No, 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 no. I like the smell of Mendi. Yes, it smells good. was. Ranjana, will you put Mendi? Yes, I will. Oh, that's very good. Sunita Maushi draws beautiful Mendi designs. म्हणून तर स्वातीताई इकडे मेहंदी काढायला येणार आहे रंजना ओपन द स्वाती आली बहुतेक या स्वातीताई आणि शेजारच्या अनवरच्या आई दोघी आल्या आहेत सुनीता मावशी नमस्कार करते हा अग राहू दे संतोष हो तो कसा नाही आला त्याला वाटलं असेल फक्त बायकांचा कार्यक्रम असेल नाही नाही मुलांनी आम्हाला चहा पाणी द्यायला हवं हो हा? मी त्याला बोलवून आणते सो स्वाती यू फाईन थँक यू अँड अजय हाऊ इज ही ही इज फाइन ओळख करून देते दिस इज शरद राहुल फ्रेंड अँड शरद दिस इज स्वाती द ब्राईड हॅलो हॅलो आणि या अनवरची आई नमस्ते नमस्ते हे आणलं संतोषला लाजतच होता यायला बरं सुनीता मावशी मेहंदी लावायला सुरुवात करूया का लेट्स स्टार्ट सब तयारी होई मेहंदी को इमली भिगोया हो आई आई पुट मेहंदी ऑन युअर हँड मी तुमच्या हातावर मेहंदी काढू का? चले गा चले सुनीता मावशी मला कशाला बोलवलं अरे मेहंदी काढायला आय डोंट वॉन्ट मेहंदी ठीक <laughs> <laughs> आहे पण मेहंदी पण एक कला आहे कशी काढतात ते बघायला तरी ये आणि आपण सगळे खाऊ पिऊ आणि मज्जा करूया की मी करीन सर्वांसाठी चहा पाणी से इट इन इंग्लिश आय विल मेक टी फॉर एव्हरी गुड सुनीता मावशी कशी आली आहे मेहंदी वा छान काढतेस की बहुत अच्छा आहे बट हू विल पुट मेहंदी ऑन माय हँड अनवर्स मदर विल पुट मेहंदी ऑन युअर हँड अनवरची आई विल यू पुट मेहंदी ऑन माय हँड हा हा क्यों नाही वा सुनीता मावशी मस्त काय छान मेहंदी काढली आहेस ए सुनीता मावशी आता तरी दे ना खायला वॉट इज देअर टू इट आय एम हंग्री ओके वी हॅव मेड फॉर यू अँड संतोष अँड रंजना हॅव बॉट फॉर सन फॉर अस अँड शरद विल मेक टी ओ सुनीता मावशी वेर आर आर इन द कबर्ड आय विल हेल्प इम एक मिनिट ह मी फोन घेते हॅलो हो मी सुनीता घोरपडे बोलते आपण कोण अजय कोण अजय बोला बाई हॅलो येस दिस इज स्वाती हे पा लाडू आणि फरसाण तयार अरे बापरे काय हा गोंधळ सुनीता मावशी फोन चालू आहे मला काही ऐकू येत नाही इथे शरद अरे कशाला एवढ्या बशा आणायच्या एकदम सॉरी आय सॉरी आय क्लीन इट अप बाय अजय आता अरे इतका गोंधळ चालला इथे बाय शरद हॅव यू टेकन युअर प्लेट डोंट वरी आय विल टेक इट प्लीज ओपन द डोर संतोष ओके आय विल ओपन द डोर मंगला लुक एट माय मेहंदी मंगला तू मोतीला बाहेर ठेवतेस का नाहीतर तो उड्या मारून सगळ्यांची मेहंदी खराब करून टाकेल आय विल टेक मोती आउट शरद प्लीज गेट वन प्लेट फॉर मंगला ऑल्सो नो थँक्यू आय एम नॉट हंग्री बट आई एम थर्स्टी कॅन आय हॅव सम वॉटर Oh, sure. Muti is angry. He wants to come in. Now I will make tea. Sharad, ask everyone tea or coffee. Ranjana, what do you want? I want tea. What do you want, Mangala? I also want tea. Do you want tea, Swati? No, I don't like tea. Can I have some coffee? Sure. I know Sunita Mausi also likes coffee. Oh, Anwar Chai? तुम्हें क्या कहना चाह का कॉफी मैं तो चाय लूंगी सो टू कप्स ऑफ टी थ्री कप्स ऑफ कॉफी अबाउट मी ओ आई डू यू लाइक संतोष आई लाइक टी सो फोर कप्स ऑफ टी एंड थ्री कप्स ऑफ कॉफी चार कसे आई विल ऑल्सो लड्डू तो बहुत अच्छे बने हैं लेट्स पुट मेंदी ऑन मोतीज व्हाइट इयर त्याचा एक कान पांढरा आहे ना त्यावर मेहंदी लावूया ओके मोती मोती ओ मोती लुक सो स्वीट पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल डू यू लाइक ची नो आय डोंट डू यू लाइक ladoos yes i do do you want coffee no i don't do you want biscuits yes i do रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आजच्या पाठात तुम्ही इंग्रजीत विचारलेले प्रश्न ऐकलेत त्या प्रश्नांमधला फरक आपण नीट समजावून घेऊया डू यू लाईक मिल्क म्हणजे तुला दूध आवडतं का आधी नीट ऐका आणि मग माझ्यानंतर हा प्रश्न तुम्हीही म्हणा डू यू लाईक like मिल्क बरोबर म्हणालात ना लाईक like, म्हणजे आवडणं ठीक आहे बरं आता हा दुसरा प्रश्न ऐका डू यू वॉन्ट मिल्क म्हणजे तुला दूध हवंय का नीट ऐका आणि मग माझ्यानंतर म्हणा टू यू वॉन्ट मिल्क लाईक like म्हणजे आवडणे आणि वॉन्ट म्हणजे हवं असणे आता थोडा वेगळा सराव करूया मी मराठीत प्रश्न विचारीन तोच प्रश्न तुम्ही इंग्रजीत विचारायचा आहे करूया सुरू घंटा वाजली की एकाने उभं राहायचंय मला इंग्रजीत विचार तुला पाणी हवंय का तुला पाणी हवं का म्हणजेच डू यू वॉन्ट वॉटर असंच विचारलं ना शाबास मला इंग्रजीत विचार तुला लाडू आवडतात का विचार इंग्रजीत डू यू लाईक लाडूज असंच विचारलं ना बरं आता या प्रश्नांची उत्तरं देण्याचा सराव करूया लक्षात घ्या दोन्ही प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं सारखीच आहेत म्हणजे एखादी गोष्ट आवडत असेल किंवा हवी असेल तर म्हणायचं येस yes, आय डू आणि आवडत नसेल किंवा नको असेल तर म्हणायचं नो आय डोंट आता आपण लाईक आणि वोंट या शब्दाचा वापर करून जोडीजोडी -जोडी प्रश्न विचारायचा आणि उत्तर द्यायचा सराव करूया घंटा वाजली की टीचर दोघांना उभं करतील तुमच्यापैकी एकानी लाईक like, ह्या शब्दाचा उपयोग करून इंग्रजीत प्रश्न विचारायचा आहे आणि दुसऱ्याने त्या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर द्यायचं डू यू लाईक पुरणपोळी असा प्रश्न आणि येस yes, आय डू किंवा नो no. आय डोंट असं उत्तर दिलं का शाबास आता वॉन्ट या शब्दाचा उपयोग करून असा सराव करूया घंटा वाजली की आणखीन दोघं उभं राहतील तुमच्यापैकी एकानी वॉन्ट या शब्दाचा उपयोग करून इंग्रजीत प्रश्न विचारायचाय आणि दुसऱ्यांनी त्या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर द्यायचंय डू यू वॉन्ट चपाती असा प्रश्न आणि येस आय डू किंवा नो आय डोंट असं उत्तर दिलं का व्हेरी गड आता पाठ संपल्यानंतर पुढची पंधरा मिनटं असाच दोघा दोघांचा सराव टीचर घेतील लाईक like आणि वॉन्ट हे शब्द वापरून इंग्रजीत प्रश्न विचारण्याचा आणि उत्तरं देण्याचा सराव करा आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी शिक्षक या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात